आतमध्ये येऊन देऊ नको, आज्ञा दिली. आता नंदी त्या ठिकाणी उभे राहिले, कोणालाही आत नाही येऊन दिलं. पण त्याच वेळेस नेमकी शिवशंकर आले. काय करणार आता, त्यांचेच वाहन कसं अडवणार? शेवटी त्यांनी अडवलं, परंतु शंकराने ऐकलं नाही. ते आतमध्ये जायला निघले. तेव्हा पार्वती मातेंना वाईट वाटलं की आपलं कुणीच ऐकत नाही, म्हणून त्यांनी त्यावेळेस गणपती रायांना त्यांची मूर्ती तयार केली आणि त्याच्यामध्ये प्राण दिला. आणि मग तशा प्रकारे गणपती रायाचा जन्म झाला. परंतु त्यावेळेस जेव्हा सांगून ठेवलं पुन्हा पार्वती मातेने की कोणालाही आतमध्ये येऊन देऊ नको, त्यावेळेस पण शंकर आले. परंतु गणपती रायांना माहिती नव्हतं हे शिवशंकर आहे. त्यांना फक्त आईची आज्ञा एवढं सोडून काहीच लक्षात नव्हतं. परंतु शंकर काय ऐकणार? शेवटी शिवशंकरांचा तिसरा डोळा उघडला आणि गणपती रायाचं हे सिर त्याच्या त्यांच्या धडापासून वेगळं झालं. पर्व पार्वती मातेंना हे जसं कळलं लगेच आल्या, आपलं शक्तिमय रूप धारण केलं आणि सांगून ठेवलं की जर माझ्या गणपती या क्षणाला जिवंत झाला नाही तर मी पृथ्वीच नष्ट करून टाकेल. शेवटी मग शिवशंकरांनी आपल्या भक्तगणांना सांगून ठेवलं की तुम्ही जा जंगलामध्ये आणि त्या ठिकाणी आईच्या विरुद्ध दिशेला तोंड करून असलेलं एखादं पिल्लू असेल त्याचं सील या ठिकाणी आणा. तेव्हा त्यांना कोणीच दिसलं नाही. वेळ निघून जात होता. त्यांना दिसलं ते म्हणजे हत्तीचं तोंड. आणि मग तेच गणपती रायांना जोडलं गेलं त्या क्षणाला आणि मग आपण त्यांना गणपती असं नाव देतो, गणपती म्हणतो. आणि अशा प्रकारे त्यांना हत्तीचं सिर आणि त्यांचा अशा प्रकारे जन्म झालाय. अहो, हा जो गणपती आहे तो प्रत्येक क्षणाला आपल्याला त्याच्याकडे आकर्षित करतो. असाच एक प्रसंग मग जय हरीने सांगितलं, पण पुन्हा सांगते, काही जण होते. जेव्हा कार्तिकेय आणि गणेशामध्ये क्षुल्लक कारणावरून भांडण झाले, थेट आई वडिलांकडे गेले आणि म्हणाले की ह्यांनी माझी खोड केली, हा चुकीचा आहे, मी बरोबर आहे, हा शक्तिवान नाहीये, मी शक्तिवान आहे, असं त्यांच्यामध्ये सुरू झालं. आता कळीचा नारद, नारद मुनी झाले हजर, लावली प्रतियोगिता, सांगितलं या पृथ्वीला प्रदक्षिणा घाला, जो पहिल्यांदा या ठिकाणी प्रदक्षिणा घालून येईल तो विजेता, तो सत्यवान ठरला. हे शब्द जसे कार्तिकेयाच्या कानावरती पडले, मोरावरती बसले, स्वार झाले, निघाले पृथ्वी प्रदक्षिणा घालायला. आता आपला गणपती, त्याचं वाहन छोटूसा पिटुकला गणपतीचा वाहन कोण कोण?
उंदीर. आणि अशा या उंदरावरती स्वार होऊन लवकरात लवकर पृथ्वीला प्रदक्षिणा घालणं शक्यच नव्हतं. मग काय, काहीच विचार केला नाही, डायरेक्ट गेले आई वडिलांपाशी, दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातल्या, साष्टांग नमस्कार केला, पुन्हा जागेवरती येऊन बसले, काहीच बोलले नाही. पण जसे कार्तिकेय आले आणि ते म्हणाले की मी जिंकलो, मी विजेता आहे, मी सत्यवान आहे, मी शक्तिवान आहे. कारण गणपती तर निघलाच नाही, तो भीती, त्याच्या मनामध्ये भीती होती, तो हारण की काय, मीच जिंकलो. शंकरांच्या पण डोक्यात काय नाही, गणपतीने प्रदक्षिणा घातल्या, ते म्हणाले हा, पण हा म्हणण्यापूर्वीच गणपती तिथं हजर. ते म्हणाले नाही, मी विजेता आहे. सगळ्यांना प्रश्न पडला, अरे कस काय? सांगितलं की हे पूर्ण विश्व, हे ब्रह्मांड हे फक्त माता पित्याच्या चरणीच असत. अहो मी फक्त पृथ्वीला नाही, त्यासोबत या पूर्ण ब्रह्मांडाला प्रदक्षिणा घातली, म्हणून मीच विजेता. आणि तो विजेताचा हार मात्र गणेशांनी त्यांच्याच गळ्यामध्ये घातला आणि सर्वांना आपल्याकडे आकर्षित केलं. आणि आपल्याला तुकाराम महाराज हेच अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
अहो, हा गणराज गणपती जो आहे ना, तो प्रत्येक क्षणाला आपलं मन त्याच्याकडे आकर्षित करत असतो. जर आपण या समाजामध्ये नीट निरखावून बघितलं ना, तर आज काय बदलापूर सारख्या घटना येतो. अहो, ज्या माणसाला तिथलच्या विद्यार्थ्यांची रक्षा करायला ठेवलं त्यांनीच दोन चिमुरडीचं शोषण करावं, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करावा, तर ही आपल्या महाराष्ट्रातली शोकांतिका आहे. अहो, ज्या शिवरायांच्या राज्यामध्ये राहतो आपण, त्या शिवरायांच्या राज्यामध्ये असं घडतंय हे सांगताना देखील अहो ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे हो. अहो, जर यावेळी जर आपले छत्रपती शिवराय असते ना, तर अहो काय रांजाचा पाटील, पाटील गावचा, पण त्यानेच एका स्त्रीची त्याच्या पतीसमोर आणि त्याच्या मुलासमोर अब्रू लुटली. हे जसं शिवरायांच्या कानावरती पडलं ना, कोणता वेळ आहे, काय काहीच नाही बघितलं, दरबार भरवला, त्या पाटलाला समोर आणण्यात आलं. पण तो त्यांनी पाहिलं की अरे हा पाटील आहे आणि एवढा मोठा गुन्हा केलाय, मला एवढा राग आलाय, आणि तो त्याच्या चेहऱ्यावरती भीती नाही. अशा माणसाला या ठिकाणी भ्यायला पाहिजे. कारण विचारलं तत्पूर्वी, तुम्ही या ठिकाणी आहात, अरे तुला बांधलं गेलंय पण तुझ्या चेहऱ्यावरती भीतीच नाहीये. कारण त्यांनी सांगितलं, अहो छत्रपती शिवराय तुम्ही विसरताय की मी तुमचा नातलग लागतो आणि त्याचबरोबर मी गावचा पाटील आहे. म्हणे पाटील असलं तर काय झालं, पण तू एवढा मोठा गुन्हा केलायस, त्यामुळे तू या क्षणाला अपराधी आहेस. विचार केला आणि सांगितली शिक्षा, याला चौरंग्याची शिक्षा द्या आणि गावच्या मंदिरासमोर त्याला ठेवण्यात यावं. जिजाऊ मातेने विचारलं, का रे शिवबा, अहो यांनी एवढा मोठा गुन्हा केलाय, याला तर फाशी द्यायला पाहिजे होती, याला जिवंत मारण्यात यायला पाहिजे होतं, चौरंग्याची शिक्षा का आणि मंदिरासमोर त्याच बरोबर का? शिवरायांनी सांगितलं, अहो फार छान उत्तर दिलं. मासाहेब जे दरबारामध्ये होते त्यांना तर माहितीये जर मी जिवंत मारलं असतं तर असं वाईट कृत्य करणाऱ्यांना कशी शिक्षा होते, परंतु जे या ठिकाणी नाहीये. आणि दुसरा म्हणजे ते मंदिरामध्ये लोक कुठून कुठून दर्शन करण्याकरिता येतात, मग त्या ठिकाणी आल्यावरती त्यांना सर्व लोकांना कळायला पाहिजे की स्त्रीकडे वाकड्या नजरेने जरी पाहिलं ना तरी कसे हाल होतात त्यांचे. अहो काय माझे छत्रपती शिवराय हो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की थोडासा अहो अजून थोड्या निवडा ना, झोपलेले जागे झाले पाहिजे ते इथं आले पाहिजे. अख्ख्या गावामध्ये अख्ख्या गावामध्ये हा जयघोष ऐकू गेला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की वा. स्वतःसाठीच टाळ्या वाजवा. तर म्हणजे असा होता माझ्या छत्रपती शिवरायांचा कायदा. परंतु आज अहो कोणी नातलग असला किती मोठा गुन्हा करू द्या, तू माझा नातलग घेस, तुला काही नाही करणार, काही कर असं म्हणतो. पैशावाल्याचा कोणी असला की काही करतो तो, परंतु त्याला शिक्षा देण्यात येत नाही. तर ही देखील आजची शोकांतिका आहे. विठ्ठल. अहो काय बदलापूरमध्ये चिमुकली गेली विश्वासाने ते मंदिर होते ज्ञानाचे, चिमुकली गेली विश्वासाने ते मंदिर होते ज्ञानाचे, आई बाप निश्चित होते कारण लेक होते अभिमानाचे, कारण लेक होते अभिमानाचे. निष्पाप अजाणत्या चिमुरडीवर नराधमाची नजर पडली, निष्पाप अजाणत्या चिमुरडीवर नराधमाची नजर पडली. आदर्श त्या शाळेत माणुसकीला कलंक असणारी घटना घडली. अहो आदर्श त्या शाळेत माणुसकीला कलंक असणारी घटना घडली. इवल्याशा जीवावर हात टाकताना त्याला लाज का नाही वाटली? इवल्याशा जीवावर हात टाकताना त्याला लाज का नाही वाटली? हे करताना त्याला त्याची आई बहीण का ताई का नसणं आठवली? हे करताना त्याला त्याची आई बहीण का नसणं आठवली? अहो कायदा असा करा की कुणी अपकृत्य करणार नाही, कायदा असा करा की कुणी अपकृत्य करणार नाही. कायद्याच्या भीतीने तरी कुणी वाकड्या नजरेने पाहणार नाही, कायद्याच्या भीतीने तरी कुणी वाकड्या नजरेने पाहणार नाही. अहो आज या समाजामध्ये अशा घटना वाढतच चालल्या. काय कोलकाता त्या ठिकाणची देखील घटना. अहो या भारतामध्येच आठ घटना घडल्यात अशा, तब्बल आठ घटना यंदाच बर का. आणि लाजीरवाणी गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्रातलंच चार आहेत.
हो म्हणजे एवढं दुर्दैव आहे आपलं की आपण ज्या शिवरायांच्या राज्यामध्ये राहतो, ज्यांचे शासन, त्यांची शिवजयंती आली की त्यांच्या पुढे नाचतो, त्यांची मोठी मूर्ती आणतो, परंतु त्यांचा एकही विचार आचरणामध्ये आणतो तर नाही. विठ्ठल विठ्ठल. छत्रपती शिवरायांनी कधीही कोणत्या स्त्रीला वाकड्या नजरेने पाहिलं नाही. प्रत्येक स्त्री त्यांना माते समान होती. आता अहो कल्याण त्या ठिकाणचा राजा, त्याची सून खूप दिसायला सुंदर आणि त्यांचाच शिवरायांचाच मावळा आबाजी. अहो त्यांनी त्या स्त्रीला त्या त्यांनी ते कल्याण जे होतं ते जिंकलं, त्याच्यातलं सोनं, धन, दागिने, हिरे, मोती सगळं आणलं. आणि त्याचसोबत त्यांच्या मनामध्ये देखील काय झालं, परंतु त्यांनी विचार केला ही एवढी सुंदर आहे, मग हिला आपण राजांकडे घेऊन जाऊ. आणि तीच त्यांच्या ताब्यात आली नेमकी. नेलं शिवरायांसमोर. शिवरायांनी त्यांच्याकडे पाहिलं सुद्धा नाही, परंतु त्यांनी आदेश केला की या स्त्रीला, या मातेला चोळी देऊन वापस आदराने तिच्या घरच्यांकडे पाठवा. अहो म्हणजे काय शिवराय होते हो. अहो ज्यांच्या सेवकांनी त्या स्त्रीला आणलं, बघितलं सुद्धा नाही, डायरेक्ट सांगितलं हिला आदराने. अहो आपलं दुश्मन कल्याण ते जिंकलं होतं आणि त्याच्यातलीच ती स्त्री होती, तरी सुद्धा पाहिलं नाही, यांच्या घरच्या सोबत पाठवा असं सांगितलं. अहो छत्रपती शिवराय देखील एक राजा होते, थोर राजा होते. म्हणून आज आपण सर्वजण त्याची त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांच्या मूर्त्या बसवतो. अहो म्हणजे असे राजा आपल्या मातीमध्ये झालेत ही खूप अभिमानाने सांगण्याची गोष्ट आहे.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव.
अहो, छत्रपती शिवरायांचा जन्म या महाराष्ट्रामध्ये झालाय आणि ते थोर राजे होते आणि त्यांनी देखील आपल्याला त्यांच्याकडे ओढून घेतलेलं आहे. आणि त्या.